जणांना विनत्या केल्यात, म्हणजे हातपाय किती जणांना जोडल्यात, बैल डबल हिंद केसरी असून आमचं आम्हाला माहिती आहे.
हं. हं.
खूप कष्ट केल्यात आणि त्यात तुम्ही आज आला आणखीन त्यात आणखीन खूप आनंद झाला आहे.
हं.
कारण की सगळ्याची जिंकते त्यांची सगळी मुलाखत घेतात, पण म्हणजे असं की थोडक्यात मार खातोय याच्याकडे कोणसुद्धा जात नाही.
हां, हां.
असं खरं सांगायचं तर आत्ता रिअल परिस्थिती आहे, नाही तर सगळी येणार.
हां.
हां, किती होत गटा काढला.
लिंबच्या मैदानावरती 2 नंबरचा मानकरी. मित्रांनो, आपण जी मुलाखत घेतली त्याच मुलाखतीचा हा 2 नंबरचा मानकरी ठरलेला आहे. तर ही संपूर्ण मुलाखत या असणाऱ्या भैयाने आणि आम्ही या ठिकाणी घेतली. आणि त्याच वेळेस मित्रांनो मी सांगितलं होतं, बरोबर का, 1 ते 2 निश्चित.
हो
आणि आज कितवा घेतला तुम्हीच सांगा.
2 नंबर केला आज.
जे बोललो ते खरं झालं का?
हो हो, खरं झालं, खरं झालं.
आणि जे आपण सांगितलं होतं आणि जे बोललो होतं ते खरं तेच आपल्या चॅनलवरती डायरेक्ट तुम्हाला पाहायला मिळलं. एक जयघोष तुमच्या आहे ना, होऊन द्या जयघोष.
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
भैरवनाथाच्या नावानं.
चांगले. नमस्कार मित्रांनो, आज आपण लिंबच्या मैदानावरती आलोय. आल्यानंतर न गट पास आणि सेमी पास हा करून फायनलला चालला या. तर फायनलला जाण्या अगोदर एक छोटीशी मुलाखत घेतोय. तुमचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो आपल्या Vikas Nale यूट्यूब चॅनलला आपण मुलाखत देत आहे म्हणून. तर सर्वप्रथम नाव सांगा.
जय श्रीराम. आम्ही महागावकर. माझं नाव श्रवण प्रमोद चव्हाण. महागावकरांचा शंभू आहे, डबल हिंद केसरी.
बर.
खूप सांगायचं खरं तर खूप कष्ट आहे बैलाच्या मागं, आमच्यापेक्षा बैलाचं खूप कष्ट आहे.
हां. हां.
आज आम्ही काहीसुद्धा केलं नाही, सगळं दोन्ही बैलांनी केलं आहे.
हां.
काय त्यांच्या मनात काय आज आलं, खूप म्हणजे इतका खडतर प्रवास आहे या बैलाचा. तुम्हाला सांगतो आत्ताच्या ह्या सीझनमध्ये एवढं कष्ट आहे ना, गट काढायचं, सीमेला तोका टाकीत मार खायचं, कधी बैल पुरत नव्हता तर काय, आणि घोटाळा म्हणजे आहेच.
हां. हं. हं.
किती वेळा काय सहन केलं आहे ते आमचं आम्हाला माहिती आहे. किती जणांना विनत्या केल्यात, म्हणजे हातपाय किती जणांना जोडल्यात, बैल डबल हिंद केसरी असून आमचं आम्हाला माहिती आहे.
हं. हं.
खूप कष्ट केल्यात आम्हीच नाही तर बैलांनासुद्धा, किंवा आमची टीम आहे सगळी, बैल एकट्या दुकट्या नाही तर सगळ्यांचा बैल आहे, त्यामुळे काही विषय नाही.
हं.
खूप सगळेजण प्रयत्न करतात. आज नशिबानं देवानं साथ दिली, आज शनिवार आहे आणि त्यात सगळं साथ देऊन आला.
हं.
आज बाडी फायनल राहिली, खूप आनंद आहे. नंबर किती हो, फक्त काय गुलाला महत्त्व आहे आजकाल, त्यामुळं खूप आनंद वाटतोय.
हं. हं.
आणि त्यात तुम्ही आज आला आणखीन त्यात आणखीन खूप आनंद झाला आहे. कारण की सगळ्याची जिंकते त्यांची सगळी मुलाखत घेतात, पण म्हणजे असं की थोडक्यात मार खातोय याच्याकडे कोणसुद्धा जात नाही.
हां, हां.
असं खरं सांगायचं तर आत्ता रिअल परिस्थिती आहे, नाही तर सगळी येणार.
हां.
हां, किती होत गटा काढला, मग तिथं जाणार, फायनल राहिला मगच येणार.
हं.
मग एखादा बैल पळतोय पण त्याला काय कमी पडतंय, पण एखादा उजेडा देतोय त्याला काय कमी पडतंय, कोण दाखवत नाही.
हं.
सगळे हा ह्यो नंबरला पळतोय, ह्याचाच दाखवायचा आपण व्हिडिओ, पण असं माणसं करतात. त्यामुळे काय आहे, चालतं सगळीकडे दुनिया तीच करते.
आत्तापर्यंत तुम्हाला असं म्हणजे तुम्हाला अनुभव आला असेल त्याच्यामुळे तुम्ही बोलताय का आपलं कसं किंवा काय कसं काय?
अनुभवच सांगतोय तुम्हाला, अनुभवच.
होय का? हां
मागच्या सीझनमध्ये बैलांना सगळं धुवून काढलेलं आहे, काय ठेवलं नाही, वडकी बिडकी सगळं.
हां.
फक्त या सीझनला काय विषय जरा पायऱ्या उस माचून थोडं घोळ म्हणजे काय
पायऱ्याला अडचण येते म्हणजे नक्की काय होते?
काय होते म्हणजे बैल देत नाही तो माणसं म्हणते ती मागचं सांगू नका, आत्ता बैल कुठं राहिला एवढंच म्हणतात.
बर. हम्म.
आता व्हिडिओ पाठवतो आपण, गट काढतोय, सेमीला मार खातोय, सगळं खरं आहे.
हम्म.
काय यातला बाड बिबाड फसवायचं बिसवायचं काय नाही.
हम्म.
फक्त काय होतं की एखादा बैल पुरत नाही, काय होतं किंवा आपल्याकडनं काय चुकी होती, बैलाचा काही दोष नाही ह्यात.
हम्म.
मग आपल्याकडून काय होणार, जर एखाद्या वेळेस ड्रायव्हरनं किंवा काय झालं किंवा आपल्याकडून सुटताना कमी झाला, काय झालं किंवा गाडी लॉबीत गेली, हा विषय होतो.
हम्म. हम्म.
त्यामुळं थोडे काही मैदानात तसा मारसुद्धा खाल्लेला आहे.
हम्म.
त्यामुळं काही सगळेच म्हणजे की कोणावर ढकलू शकत नाही, आपल्या बी चुका आहेत, हाताची बोटं सारखी नसतात, त्यामुळं चालतं सगळं.
हम्म.
काय आता येतात पायऱ्याला प्रॉब्लेम खूप, काय विषय नाही.
एक प्रश्न विचारतो. आत्ता आपला हिंद केसरी कुठल्या वर्षी म्हणजे कुठं मैदानात हिंद केसरी ठरला?
हां, वडकीला मैदान झालं नाही दत्त जयंतीचं, तिथं 5 नंबर केला होता बैलानं.
हम्म. हम्म, हम्म. 5 नंबर.
हां, दुसऱ्यांदा मला काय आठवू ना, कारण मी पण नव्हतो तेव्हा, पण 2 वेळा झाला आहे.
आणि दुसऱ्यांदा? बर.
महाराष्ट्र केसरी एकदा झाला आहे, महाराष्ट्र केसरी वाठार स्टेशनचं, तिथं कडनं गट काढलाय, कडनं सेमी काढलाय, एकदा त्या कडनं काढला, एकदा ह्या कडनं, आणि फायनलला तेवढा मध्ये लागला होता तिथं.
ते कुठं झालता? बर. हां. हम्म. हम्म. बर.
पण एक
आत्ता ह्यो सेमी गटाला कुठनं पळला होता?
आत्ता हा मला वाटते 5 नंबर तासानं पळला.
5 नंबरला.
हां, सेमीला 2 नंबर तास.
सेमीला 2 नंबरला. तर तुम्ही हे कवापासनं बैलगाडी शर्यतमध्ये आहात?
आम्ही काय आत्ताच आहे, पण आमचं चुलता आहेत किंवा ही पोरं आहेत सगळी, ती खूप जुनी आहे ती.
बर. हां.
आमची म्हणजे शंकर एक बैल पळवत होता, खूप मोठा बैल, नाव होते ना, म्हणजे अगदी नाही म्हणलं तर भागात कोणाची गाडी ठेवली नव्हती बिनजोडला.
बर. हां.
बैल जर उतारला तर म्हणायची ह्याची गाडी नाही धरायची, दुसऱ्या कोणाची बी धरू.
हम्म.
आपले राहुल पाटील असतील 1001, त्यांचा शंकर पळायचा बंदी व्हायच्या आधी.
हम्म. हम्म. हां.
त्या बैलाच्या ना आमच्या शंकरच्या 19 शर्तीत सलग बिनजोड गाडी धरतच नव्हतो कोण बैलाची त्या.
हम्म. हम्म.
त्यामुळं आहेत बैल खूप मोठे झाले बैल. फक्त विषय काय बैल मारका होता थोडा, आणि परत हां तेवढं आहे नशीब.
हम्म. हां.
खूप म्हणजे कष्ट, म्हणजे आज पायऱ्यांसाठी खूप एवढ्या लांबनं बैल बोलावला, कारण की फक्त मामाच्या गावात बैल ठेवत होता, त्याच विषय फक्त, बाकी काही सुद्धा नाही.
हम्म. हां. हां.
त्यांना बी एक फोन केला फक्त 2 दिवसापूर्वी की आम्हाला पाहिजे तुमचं वासरू ह्या ह्या मैदानात.
हम्म.
बरं चालतंय म्हणले, 100% येतो म्हणले.
हम्म.
त्यांना माझं बी सनी ड्रायव्हरशी बोलणं झालं, सनी ड्रायव्हर एकामचे, त्यांनी त्यांच्याशी बोलणं करून दिले.
हम्म.
ते म्हणले तुम्ही काय टेन्शन घ्या, तुम्हाला वासरू आलं म्हणून बसणार.
हम्म.
इतकं म्हणजे मन मोकळ्याची माणसं आत्ता खूप कमी आहे ती, हातावर मोजणे इतकी आहे ती. त्यांनी लगेच सांगितलं 2 मिनटात, लगेच 2 मिनटात त्यांनी मला माघारी फोन केला, झाला आहे पायरा येतोय म्हणून.
हम्म. हम्म.
असं म्हणजे फक्त काय विषय, मन मोकळ्यापणा माणसं दिलं पाहिजे, नाहीतर बघू आणि उद्या बघू.
आणि हां, दिलखुलासपणे चर्चा जर झाली तर ती लाभती पण.
आणि हो, आणि सगळ्यात मोठं श्रेय आमच्या ड्रायव्हरला जाईल.
तुम्ही पाहू शकता ड्रायव्हर येतं ते आणि सगळं श्रेय.
त्यांनी ड्रायव्हरचं कष्ट आहे ह्यात,
आत्ता तुम्हाला काय वाटतंय, आजची ही जी बैलगाडी पळाली ती ह्याचं श्रेय कोणाला?
आमचं काय सुद्धा नाही. हां, तीन माणसांना जाईल फक्त, तीन व्यक्ती, ड्रायव्हर आणि दोन बैल, बाकी कोणाचं काय यात नाही.
कोण कोण? बर, हां हां
सगळं ह्यांनीच केले. काय आम्ही काय करू शकत नाही, आम्ही काय पळू शकत नाही. बैल पळत्यात आणि हातात सगळं ड्रायव्हरचे आहे.
हां. हम्म,
ह्यांनी करून दाखवलं, सिद्ध करायचं होतं, केलंय, फायनल राहिलो, बरं वाटलं.
हम्म, हम्म.
नंबर किती होतो त्याला काय अर्थ नाही, फक्त गुलाल भेटला पाहिजे, बास झालं. माणसांना ते जाता महत्त्वाचं आहे.
आणि मामाचं गाव ही आज पावलं तुम्हाला
हां, पावलं म्हणजे अहो मागच्या वेळी पण
किती दिवसातनं पावलं?
तुम्हाला सांगतो, हो 263 दिवस झालेत आणि 310 ते 315 मैदान झालं.
हां,
नुसतं गट आणि सीमीच काढ, सीमेला टाकाटाकीत मार खातोय बैल.
365 दिवस वर्षाचे असतात, त्याच्यातनं किती दिवसातनं पावलं?
200 किती, 263 दिवस.
263 दिवसातनं, म्हणजे जवळजवळ 100 दिवस तुमचं.
हो, नुसता गटाला गट काढायचा बैल, तो बैल शेजारचा पुरतोय नाही पुरतोय ह्याच्यावर असंच म्हणजे टाकाटाकीत मार, तोंडात खायचा कुठं काय व्हायचं, असा विषय बैलाचा. नाही तर मागच्या सीझनला बैलांना ठेवलं नव्हतं काय सुद्धा. जाईल तिथं मामा आलेत किती काय बसतेत.
मामा आल्यात का इथं आता?
अहो या, असू दे, या.
मामा या, मामा या,
अहो या मामा या.
या. मामाच्या गावात भाचा आलाय, पावन झालाय, या. मित्रांनो थोडंसं मामा लाजतेत, म्हणजे थोडंसं यायला नको म्हणतात, कॅमेरा पुढं असून द्या थोडं, पण भाचा बोलतोय मामाचा, काय विषय नाही.
<laughs>
तर मामाचं गाव भाच्यासाठी लकलाब लागलेलं आहे मित्रांनो.
अहो लय लागला. मागच्या वेळी बी आलतो या मैदानात, तिथं सुद्धा गटाला थोडासा टाकाटाकीत मार खाल्ला.
हां. हम्म.
वाईट वाटलं तेव्हा, कारण दोन्ही मोठी बैल होती, चांगली बैल होती.
हम्म.
आपण ज्यांच्याकडनं बैल घातला त्यांचाच बैल होता आणि आपला शंभू होता.
हम्म.
थोडा टाकाटाकीत मार खाल्ला, थोडं वाईट वाटलं, कारण की कसं आहे शेवटी गाव असतंच, एखाद्याला आशा असतीच की राहावी गाडी. तर का आपल्यालाच नाही, जो बी इथं पळा येतो त्याला वाटतं की आपला बैल राहिला पाहिजे.
हम्म.
हे खूप मोठं आहे. आणि सगळं आज पण आज कारण त्या बैलगाडी त्याच्यावर चालली की फक्त आपला बैल राहिला पाहिजे, ह्यासाठी सगळी पळा येतात.
हम्म. अपेक्षा बरोबर आहे.
बाकी कशामुळे चालत नाही बैलगाडी क्षेत्र, ह्याचमुळे चालले बघा.
तर आज घरून आल्यापासून मामांनी काय सपोर्ट केला मैदानावरती, दिलखुलासपणे सांगायचं आहे.
सगळी अपेक्षा ठेवून येतात. <laughs> मामानं सपोर्ट म्हणजे मामा म्हणले आला तुम्ही तेच महत्त्वाचं आहे.
हां
<laughs> म्हणले तुम्ही आलाय तेच महत्त्वाचं आहे आम्हाला, गाडी पळू द्या, त्याचा नाही काय विषय, काय जे असेल नशिबात ते स्वतः मामा स्वतः म्हणले जे नशिबात असेल ते होईल म्हणले, काय आपण काय बदलू शकत नाही.
हां हम्म. हां. हम्म.
म्हणले मामा असू दे, म्हणलं नियोजन आहे चांगलं आज, बघू आता दिली साथ द्यावानं तर, आणि साथ दिली, आज गाडी फायनल राहिली.
हम्म. तरी एक जाता जाता शेवटचं फायनल मित्रांनो, प्रश्न विचारतो आणि मुलाखत संपली असं जाहीर करतो. आपण जर या मुलाखतीला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर एक कुठून पाहताय ही कमेंटमध्ये मात्र सांगा, बाबा मी अमक्या ठिकाणाहून ही मुलाखत तुमची पाहिली, दादा योग्य वाटली नाही वाटली, काय वाटते ते देखील तुम्ही सांगायला विसरू नका कमेंटमध्ये. तर आज तुम्हाला काय अपेक्षा आहे बैलापासून तुमच्या, की बाबा हा एवढ्या नंबरला उतरावं हे नाही, इतक्या वर्षाचं तुम्ही आता जवळजवळ आराखडा सांगितला, काय वाटतंय कितवा पाहिजे तुम्हाला?
बघा अपेक्षा नाही काय अशी, अपेक्षा तेव्हा बी नव्हती, आता बी नव्हती.
हां,
अपेक्षा फक्त गुलालाची होती, त्यांना फक्त गुलाला जावं. विषय काय आहे तो एवढं हो दिलंच की मग तेच मागता, बाकी काय अपेक्षा नाही.
दिलाच गुलाल त्यानं.
2 होऊ, 1 होऊ, 10 होऊ, काय किती व्हायचं उद्या, फक्त गुलाला बैल जायचा होता. कारण की माणसांना दाखवून द्यायचं होतं की बैल पळतो.
त्यो आणि
माणसं म्हणले, एक जण मला म्हणला हां कुठला शंभू म्हणला, आम्ही ना आम्हाला नाही माहीत म्हणला. म्हणलं बरं ठीक आहे असू दे म्हणलं दादा, चालतंय म्हणलं, तुम्हाला सांगतो म्हणलं.
त्यावेळेस काय वाटतं, कुठला शंभू म्हणल्यानंतर काय वाटतं
वाटतं आता काय सांगाय तुम्हाला शब्द नाही, त्यासाठी खूप वाईट वाटतं. ठीक आहे म्हणलं, एखाद्यानं तसं नाही बोलावं,
मित्रांनो? असं विचारत जाऊ नका, कारण कुठला शंभू म्हणजे कुठला तू म्हणल्या आता काय सांगणार तो माणूस ग बसतो.
पुढे शब्द राहत नाही तो बोलायचं काय पुढं, कशा तू कुठल्या तोंडानं बैल पायरा मागणार.
बरोबर आहे की? हां
तुम्ही काही बोला म्हणा, तुमचा बैल थोडा कमी पळतोय किंवा आता रिवर्स आहे असं म्हणा तुम्ही, काय अडचण नाही.
हां हां हां
पण तुम्ही असं म्हणला कुठला शंभू, मग असं एखाद्याचा थोडं वाईट वाटतं माझं, कोणी असू द्या.
हां, तुम्ही डायरेक्ट म्हणा की अरे बाय मी तो बघितला नाही बरं का पळताना कुठं, किंवा बघूया थोडंसं असं काहीतरी त्याला म्हणा बाबा एखाद्या मैदानात ह्या नाही पण पुढल्या महिन्यात असं काहीतरी म्हणा त्याला. पण कुठला असं काहीतरी मला ते बरोबर ऐकायला वाटत नाही, पण त्या व्यक्तीला फोनवर किंवा समक्ष काय वाटलं असेल फील.
राव इंस्टाला किती जणांना मेसेज केल्यात नाही माझं मला माहिती आहे. आता लिस्ट केलं की नाही 10-12 बैल असतील नुसती मेसेज केला की नमस्कार दादा मला पायरा पाहिजे, तुमचा बैल भेटेल का?
काय सांगता मग आपण त्यावेळेस?
हेच की नमस्कार पहिल्यांदा करायला लागतो, कारण कसं आहे त्यांची बैलं पळत्यात, आपला पळतोय आपल्याला माहिती आहे, पण त्यांना माहीत नाही ना.
बरं, हां.
शेवटी फक्त काय विषय येतो, थोडा विश्वासाचा भाग येतो. आता गंगोत्रीवाल्यांनी पहिलवान आहेत त्यांनी आपला विश्वास ठेवला, आपला विश्वास ठेवा 2 मिनटात म्हणले, 2 मिनटात, 2च मिनटात सांगतो म्हणले. सनी ड्रायव्हरचं एक आमच्या आहेत का नाही त्यांचं आणि त्यांचं पहिलवानचं बोलणं झालं गंगोत्रींच्या, ते म्हणले नाही काय अडचण येतो म्हणले घेऊन बैल. झाला विषय इथंच संपला. आज बैल घेऊन आलो.
बैल ओळखण्याची मित्र हो भरपूर अशी खुने बागी त्याची आखी पाटाण रंगून गेली या. काय वाटते आता ही रंगलेली पाठाण त्या दुसऱ्यानं जर दाखवली किंवा गावात लोक काय सांगतील गेल्या?
गावातली लोकं अहो खरंच काय काय माणसं असतात ती सगळी सारखी नसतात, काय काय नावं ठेवतात, काय काय चांगलं म्हणतात, पण खरं नावं ठेवणारी माणसं पाहिजेत.
हां,
कारण की ते नावं ठेवतात त्यामुळे तर आपल्याला उत्साह येतो की बैल पळवतोय आणि पळवायचे आणि त्यांना सिद्ध करून दाखवायचे, त्यामुळं चाललंय सगळं.
बरोबर आहे.
अहो मागच्या वर्षी बैलाला जागा नव्हती नंबर टाकायला, एवढं त्याचं भरलेला असायचं बैल, दोन्ही साईडनं बैल पोहतो आणि दोन्हीकडं भरलेला असायचा बैल फायनलचा नंबर.
तर ह्या वर्षी जरा वेळ आज पहिला फायनल आहे ह्या वर्षी, इथनं पुढं
असाच तुमचा बैल गुलालात राहू, आता गुलाल त्याच्यावरती पडतच राहू. ही जी एक येते आता आपल्या गुढीपाडव्याचंच ही चाहूल म्हणूया आणि ह्या चाहुलीनं गुलाल तुम्हाला मिळतोया.
100%
आणि आपण या Vikas Nale यूट्यूब चॅनलवरती मुलाखत दिली त्याबद्दल तुमचं मनापासून हार्दिक शुभेच्छा करतो.
तुमचं सुद्धा धन्यवाद, तुम्ही आला, आमच्या बैलाची मुलाखत घेतली. पहिलीच मुलाखत आहे बैलाची.
काय सांगताय?
हो, पहिलीच मुलाखत आहे बैलाची.
हां.
आणि एवढं मागच्या वर्षी काय एवढंही नव्हतं. मुलाखत फक्त कधी झाली ती, मला वाटतं एकदा कुठल्या तरी मैदानात गेलता, मी नव्हतो त्या मैदानात. माझ्या भावानं सांगितलं होतं फक्त, ते फक्त आले आणि काय म्हणले कुठल्या गटात पास झाला आहे तेवढं फक्त दाखवत होते. त्यांनी सांगितलं ते मला वाटतं 22मध्ये गट काढला होता बैलानं पुसेगावच्या मैदानाच्या आधी. त्याच्यामुळं तेवढीच मला वाटतं ही पहिलीच माहिती मुलाखत आहे बैलाची.
धन्यवाद, तुमचं मनापासून आभार या ठिकाणी.
आणि तुमचं धन्यवाद आहे तुम्ही आल्याबद्दल. आमचं काय नाही, तुम्ही येणं महत्त्वाचं आहे. काय होतंय, आम्ही कुठेही जाऊ शकतो, तुम्ही आमच्यापाशी पोचणं खूप महत्त्वाचं आहे.
बर,
आम्ही काय प्रत्येक ठिकाणी आहे आणि बैल इथं खूप खूप भरपूर आहे ती. त्यामुळं तुमचं धन्यवाद, तुमच्या चॅनलचं धन्यवाद, तुम्ही आमची मुलाखत घेतल्याबद्दल.
तर धन्यवाद तुमचं. मित्रांनो, आता ही मुलाखत याच ठिकाणी थांबूया. लिंबच्या मैदानावरती 2 नंबरचा मानकरी. मित्रांनो, आपण जी मुलाखत घेतली त्याच मुलाखतीचा हा 2 नंबरचा मानकरी ठरलेला आहे. तर ही संपूर्ण मुलाखत या असणाऱ्या भैयानी आणि आम्ही या ठिकाणी घेतली. आणि त्याच वेळेस मित्रांनो मी सांगितलं होतं, बरोबर का, 1 ते 2 निश्चित.
हो,
आणि आज कितवा घेतला तुम्हीच सांगा.
2 नंबर केला आज.
जे बोललो ते खरं झालं का?
हो हो, खरं झालं, खरं.
आणि जे आपण सांगितलं होतं आणि जे बोललो होतं ते खरं तेच आपल्या चॅनलवरती डायरेक्ट तुम्हाला पाहायला मिळलं. एक जय गोष्ट तुमच्या आहे ना, होऊन द्या जय घोष.
शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
भैरवनाथाच्या नावानं.
चांगले.